सिंह यांनी दिलेल्या प्रस्तावाला अनुमोदन देत असताना Chandrababu Naidu यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलंय. न थकता काम करणारे पहिले पंतप्रधान या शब्दामध्ये त्यांनी मोदींचं कौतुक केलेलं आहे. मोदींच्या प्रयत्नामुळे भारताचा जगामध्ये डंका वाजतोय असं देखील वक्तव्य त्यांनी केलंय. तर प्रचारामध्ये भाजपाची मदत ही आंध्राला उपयोगी पडलेली आहे असं वक्तव्य Chandrababu Naidu यांनी केलेलं आहे. मोदींच्या नेतृत्वावर आपला पूर्ण विश्वास असल्याचं त्यांनी म्हटलंय. आपण जागतिक संधीच्या निर्णायक क्षणी आहोत, ही संधी जर गमवाल तर पस्तावाल असं वक्तव्य देखील Chandrababu Naidu यांनी केलंय.
Now, I proudly propose the name of Sri Narendra Modi ji on behalf of Telugu Desam Party for the post of Prime Minister of this great nation. Through his vision of Sabka Saath, Sabka Vikas and Vikasit Bharat, and through the collective efforts of N D A, we can become a zero poverty nation. That is possible only Narendra Modi ji.